चालकाच्या निष्काळजीपणामुळे कुरियर ट्रक पानलिंग घाटात कोसळला. चालक, सहचालक थोडक्यात बचावले. कोल्हापूरवरून कुरिअरचे साहित्य घेऊन बारामतीकडे जाणारा आयशर ट्रक क्रमांक MH 25 AJ 3747 आज सकाळी 7:30च्या सुमारास पानलिंग घाटात कोसळला. चालकाच्या निष्काळजीपणामुळे आणि स्टेअरिंग लॉक झाल्याने हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. अपघातावेळी ट्रक चालक अजहर मुलाणी आणि सहचालक प्रज्वल साळवे हे दोघेही वाहनातच होते. ट्रकच्या पुढील काचा निखळल्याने त्यांना बाहेर पडण्याची संधी मिळाली आणि दोघेही सुखरूप बचावले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. अपघाताची माहिती समजताच 51 न्यूजचे संपादक पत्रकार एकनाथ वाघमोडे घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी घटनास्थळाचे व्हिडिओ फुटेज घेऊन बातमी प्रसिद्ध केली. मात्र बातमी प्रसारित झाल्यानंतर ट्रक चालक अझहर मुलाणी याने वाघमोडे यांना फोनवरून बातमी डिलीट करण्याचा दबाव टाकत शिवीगाळ केल्याची माहिती मिळाली आहे. दरम्यान हा चालक वावरहिरे घाटात देखील अत्यंत धोकादायक पद्धतीने वाहन चालवत असल्याचे काही प्रवाशांनी सांगितले. त्यामुळे इतरांच्या जीविताला धोका पोहोचवणाऱ्या या चालकावर कारवाई करावी अशी मागणी स्थानिक प्रवाशांनी केली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.